वाणीनं चांगलंच बोललं पाहिजे, भगवंताचं नामच घेतलं पाहिजे. निंदा कुणाची करू नये, चुकीचं कुणाबद्दल बोलू नये. ज्यात कोणतंही उत्पन्न नाही, ज्यातून आपला कोणताही फायदा नाही, फायदा नसतानाही केलं जाणारं काम म्हणजे निंदा. आणि हे काम आपण टाळलं पाहिजे. तुम्ही चार चौघी एकत्रित आल्यानंतर म्हणा किंवा स्वयंपाक करत असताना म्हणा, स्वयंपाक करत असताना आपल्या मुखानं एकमेकांची निंदा कधीही करायची नाही. त्याचं कारणही तुम्हाला सांगून जाते. जर आपण मनामध्ये एखाद्याबद्दल कपट भाव ठेवून, एखाद्याबद्दल डोक्यात चुकीचा विचार ठेवून, मुखानं एखाद्याची निंदा करून स्वयंपाक बनवत असाल, स्वयंपाक करत असाल, तर याच चुकीच्या विचारांचा परिणाम, याच मुखानं केले गेलेल्या निंदेचा परिणाम आपल्या घरातल्या माणसांवरती, घरातल्या मुलाबाळांवरती होणार आहे.